मनोज जरांगे मुंबईतील आंदोलनावर ठाम आहेत. सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटीतून मुंबईसाठी ते निघणार आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबई गाठणार आहे. मनोज जरांगेंनी बीडमधील जाहीर सभेतून हे आवाहन केलेलं आहे. मराठा बांधवांनी मिळेल त्या मार्गानं मुंबईत घुसण्याचं आवाहन जरांगेंनी केलेलं आहे. मुंबईत शांततेत आंदोलन करण्याचं आवाहन यावेळी त्यांनी बीडमध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर दगडफेक आणि जाळपोळ कुणी करत असेल तर त्याला पकडा आणि पोलिसांच्या स्वाधीन करा, थोडं आरक्षण राहील ते आपण मुंबईतील एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलनात मिळवणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय माघार घेणार नसल्याचा इशाराही त्यांनी दिलेला आहे.
पुढे येण्यासाठी रस्ता द्या, रस्ता द्या.
एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आंदोलन करणारच असा दावा यावेळी मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे. आरक्षणाशिवाय आता माघार नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. कोणत्याही मार्गाने मुंबईत घुसा असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. दगडफेक जाळपोळ कोणी करत असेल तर त्यांना पोलिसांच्या स्वाधीन करा असं आवाहन त्यांनी मराठा बांधवांना बीडमध्ये केलेलं आहे.
सगळ्यांनी शांततेत जायचंय, कोणी दगडफेक जाळपोळ करायची नाही. एक महत्वाचा मुद्दा. दुसरा, आपल्या शेजारी जरी कोणी जाळपोळ की दगडफेक केली, एकाने सुद्धा पळायचं नाही, त्याला उचलायचं आणि पोलिसाच्या गाडीत फेकायचं. जाळपोळ दगडफेक करणारी ती आपल्या संघ आलेली पैदास नाही, हे लक्षात ठेवा. सरकारने षडयंत्र करून ते लोक आपल्यात घातलेत. वेळ पडली तर त्यांना आपल्या घोषणा द्यायला होते. ती गढूळ अवलाद माया घोषणा द्यायला बसली, सरकारला देईल, आपल्याला खुश करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या घोषणा देईल आणि त्यांचेच लोक पाठवलेले म्हणते फडणवीस येत नाही, हाना दगड ते म्हणू शकत, त्यामुळं ते आपलं नाही. आपल्यापासून पाच फुटावर जरी दगडफेक झाली तरी लक्ष यायचं नाही, सरळ चालायचं मुंबई का. त्यांनी षडयंत्र शाळा सुरू केलंय, मराठ्याला मुंबईत येऊ द्यायचं नाही, अशा मीडियातून बातम्या. मुंबईतच जायचं. त्यांनी किती प्रयत्न करू द्या, मुंबईत मराठ्यांनी घुसायचं, गणपती बाप्पा घेऊनच घुसायचं.
काही पण होते, मुंबईत जायचंय. वेळ पडली तुम्हाला जो रस्ता आपण त्या रस्त्याने जा. आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडायचे नाही. खूनगा प्रत्येकानं बांधा. फडणवीसांनी ठरवलंय, त्यांनी पण मांडलाय, मराठ्याला आरक्षण मिळू द्यायचं नाही. आणि आपण पण मांडलाय, मराठ्याला आरक्षण मिळवून देणार. जीव गेला तरी हरकत नाही, पण माग हरकत नाही. मराठ्यांना त्रास देऊ नका. एकदा जर मराठ्यांनी अकरा वेळा रूप जर धारण केला, कोणाच्याच बापाला मराठा पुन्हा ऐकत नाही. मग तुम्ही शहाणपणाच्या भूमिकेत या, दुसऱ्याचं ऐकून आमच्यावर चाल करू नका. आमच्यावर वार करायचं थांबवा, कारण ही सत्ता मराठ्यांनी दिली तुम्हाला. तुमच्या एका चुकीमुळे नरेंद्र मोदी साहेबाला सुद्धा डाग लागू शकतो तुमच्यामुळे, लक्षात ठेवा. तुमचं तर करिअर उद्ध्वस्त झालंच म्हणून समजा. तुमच्या जिंदगीतला पश्चातापाचा दिवस तुम्ही उगून देऊ नका.
Zee चोवीस तास.